हाय, हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे धनतेरस, तर तुम्हाला सगळ्यांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी साडी घातली आहे, कशी दिसते ते नक्की सांगा. आणि सणासुदीला मी घालत असते साड्या वगैरे. आणि आता मी चालली आहे कामावरती. फारच झोपला आहे आणि काल व्हिडिओ नाही टाकला मी आपला. काल बासू बारस होता, पण काय एवढं आमचं काही ठीक नाही आहे, कारण पारसला खूप ताप आहे, त्याच्यामुळे काय एवढा मूड नव्हता. मी काल सुट्टीवरती होती, कामावर नव्हती गेली, कारण आमचा पारस आजारी आहे त्याच्यामुळे. तर आता मी चालली आहे आणि एक मिनटं, आता मी चालली आहे कामावरती, ते जवळच आहे ते. पारस झोपला आहे, त्याचे पप्पा आहेत घरी, त्याचे पप्पा आलेले आहेत, म्हणून मी चालली आहे कामावर. तसं तर मी येत जात राहणार आहे घरी, माझं काम जवळच आहे, तुम्हाला माहिती आहे. बाकीच्या कामावरती मला सुट्टी आहे, संध्याकाळी फक्त जायचं आहे कामावर, तिकडे मी जाईन. तर पारसचे पप्पा आहेत घरी, त्याच्यामुळे मी चालले, नाही तर मी पारसला सोडून गेली नसते. म्हटलं थोडा वेळ जावं. तर आता चहा पिते. आणि इकडे आपली पूजा वगैरे झालेली आहे. एक मिनटं, दिवा भिजला आहे, म्हणजे मी पूजा सकाळीच केली आहे. एक मिनटं, हे बघा, माझी पूजा झालेली आहे. मी पंखा लावला, त्याच्यामुळे दिवा विझलेला आहे. पारसचे पप्पा आहेत, इथे पारस आहे, दोघं झोपलेले आहे. ते बापलेकाचं प्रेम म्हणजे काय जगा वेगळं आहे. ही काल मी छोटीशी रांगोळी काढली होती, जास्त काय काढलं नाही, थोडंसंच काढलं होतं. मी बघितलं ना, काल मी छोटीशी रांगोळी काढली होती घाई गडबडीमध्ये, कारण की कसं आहे, घर असं आपण ठेवू शकत नाही, सणसूद आहे, त्याच्यामुळे मी काढली होती छोटीशीच रांगोळी. आणि बघितलं ना तुम्ही, बापाचं आणि लेकाचं प्रेम खूप आहे, खूप. पारसचा खूप जीव आहे त्याच्या पप्पामध्ये. पप्पा आले की त्याला मम्मी लागत नाही, तशी पण त्याला <laughs> मम्मी नाही लागत जास्त, पप्पा लागतात, असं आहे ते. आता कालपासनं मी म्हणजे जसं आजारी आहे, पडला आहे, मी सुट्टी घेऊन बसलेली आहे घरामध्ये. त्याला हे खा, ते खा, हे बनवून दे, ते बनवून दे, पण त्याला त्याचं काय नाही. पप्पा आला तसा पप्पा बस. ते सकाळी फक्त गाडी बाजूला लावायला उठले, मी त्यांना म्हटलं गाडी बाजूला लावा, त्यांनी अशीच लावली आणि येऊन झोपले, कारण ते पहाटे आलेत 4 वाजता. एक मिनटं, एकीकडे खाते चहा आणि बिस्किट खाते मी. तर ते पहाटे 4 वाजता आले, गाडीमध्येच लावली होती त्यांनी, मध्ये नव्हती, साईडला होती, पण म्हणलं की इथे लोक कशा पण गाड्या काढतात, उगाच गाडीला स्क्रॅच येतील. पण त्यांनी आत्ताच नवीन गाडी घेतली आहे, तुम्हाला माहिती आहे. पारस उठला आहे बघा, आत्ताच त्यांनी नवीन गाडी घेतली आहे गणपतीमध्ये, माहीत आहे तुम्हाला, मी व्हिडिओ टाकलेला होता. म्हणलं गाडीला स्क्रॅच वगैरे येतील, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं पहिले गाडी बाजूला लावा. तर ते बाजूला लावण्यासाठी उठले, तर पारस <laughs> जाग आली, म्हणतो मम्मी पप्पा पप्पा कुठे गेले? मग त्याला पप्पा पप्पा पप्पाच लागतात, बाकी कोण नाही. त्याला पप्पा असले की तो खुश.
आता नाही आहे त्याला ताप सकाळपासून, रात्री खूप होता ताप. बघूया पुढे कसं काय होतं. आता नेतील त्याचे पप्पा परत त्याला डॉक्टरकडे. मी पण चहा घेते आणि म्हटलं पटकन जाते कामावरती, थोडंसं काम करून येते ना. <laughs> ठीक आहे, बोलते तुम्हाला. हॅलो, आम्ही बघा काय करत आहे, आम्ही काढत आहे रांगोळी, मी आणि पारस. पारसला बरं नाही आमच्या, पारसला ताप आहे म्हणून पारस खेळायला जात नाही. आणि पारस एवढं मोठं नाही दाबायचं, छोटंसं. पारस मला मदत करतोय बघा रांगोळी काढायला. तुम्हाला दाखवते इथून बघा तुम्ही दिवाबत्ती बघा. मी कामाला गेली होती, आमच्या पारसने दिवाबत्ती केलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना धनतेरसच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि संध्याकाळचे 7 वाजून गेलेले आहेत. मी कामावरती जाऊन आल्यानंतर रांगोळी काढत आहे. असू दे, चालतं, रांगोळी काढण्याशी मतलब आहे, आहे की नाही? असं कर. कोण म्हणतं मुलगीच पाहिजे, बघा माझा मुलगा पण किती हुशार आहे, आहे की नाही? मम्मीला मदत करते रांगोळी काढायला. मी म्हणते ना, येईल का तुला असं भरायला? <laughs> तुमची रांगोळी काढून झाली का? तुमची कशी गेली धनतेरस नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि ठीक आहे, आमची रांगोळी पूर्ण झाली की तुम्हाला रांगोळी दाखवतो आम्ही की आमची रांगोळी कशी आहे. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही जरा वेट करा. ठीक आहे, रांगोळी चालू आहे काढण्याची आमची, भेटूयात आपण थोड्या वेळात. तुम्ही बघू शकता माझी रांगोळी तयार आहे. खूप झटपट काढली आहे. कशी काढली आहे, कशी आली आहे तर नक्की सांगा. थोडीशी वाकडी तिकडे झाली आहे, पण उशीर होता ना, त्याच्यामुळे मग मी पटापट पटापट काढलेली आहे. कशी जमली तशी पटापट काढून घेतलेली आहे. <laughs> पण नक्की मला आवडली आहे, बेस्ट आहे असं मी तरी म्हणेन. तर अशी झाली आमची धनतेरस. आज मी कामाला होती, पारचे पप्पा आले होते. तर पारचे पप्पा, अरे बाहेर बॉम्ब फुटत आहेत. सकाळी थोडा वेळ होते ते, मग ते गेले कामावरती. मग त्याच्यामुळे पारस होता घरी एकटा. एकटा म्हणजे मी इथेच असते, काय लांब नाही जात मी. तर आता पारसला परत ताप आलेला आहे आमच्या, थोडी सर्दी झालेली आहे. अशी आमची दिवाळी चाललेली आहे आजारपणामध्ये. तर मी कामावर गेली होती संध्याकाळी, त्याच्यामुळे मला उशीर झाला. उशीर म्हणजे की रांगोळी काढायला काही जमली नाही ना, नाहीतर मी काढत असते. तर पण असू दे, उशिरा का होईना पण मी रांगोळी काढली आहे धनतेरसची. आणि पाहिली आहे, छोटीशीच काढली, फटाफट काढली, पण काढली एवढं नक्की आहे. दिवे वगैरे पारसने दिवाबत्ती वगैरे केली होती मी कामावरून येईपर्यंत, पण त्याला काय बाहेरचे पणत्या वगैरे लावता आल्या नाही. तर मग मी म्हटलं चल छोटीशी का होईना पण रांगोळी काढते. आणि कालसुद्धा मी बासू बारस होता त्याची मी रांगोळी काढली होती, ती मी तुम्हाला सकाळी दाखवली आहे. छोटीशीच काढलेली, मन नव्हतं कारण पारसला काल फुल ताप होता, पण तरीसुद्धा मी <coughs> सण साजरा केला पाहिजे म्हणून मग मी काढलेली आहे रांगोळी. आणि हे बघा, पारसला 101 ताप आहे अजूनही.
101?
हो, 101.1 एवढा ताप आहे पारसला.
ए थांब.
तर तुम्ही पाहिलं आहे की पारसला खूप ताप आहे, त्याच्यामुळे काय एवढं मी अजून दिवाळीचं काही केलं नाही, नाही काही खरेदी केली. खरेदी अशी मी काहीच करणार नाही आहे. मला आकाशकंदील घ्यायचा आहे, पण तोही घ्यायचा राहिलेला आहे अजूनही, कारण काल मला सुट्टी होती, पण पारसला खूप ताप होता, तर मी घरातच होती. मी काही कुठे गेले नाही त्याला सोडून, कामावर पण नाही गेली. तर राहू दे, ठेव.
हे काय बघते?
त्याच्यामुळे मग मी घरातच होती, कुठे गेले नाही. आज धनतेरस आहे, आज विचार केलेला की त्याला ड्रेस वगैरे घेईन, त्याच्या पप्पांनी पैसे दिलेत त्याला, तर म्हटलं ड्रेस वगैरे घेईन, पण आज धनतेरस असल्यामुळे नाही खरेदी करायची म्हणून मग मी नाही केली. तर बघू आता उद्या जर पारसला बरं वाटलं तर मग मी घेईन, पण घेईन म्हणजे की बाकी काही नाही केलं तरी चालेल, पण मी त्याला नवीन कपडे तर घेणार आहे, कारण माझा एकुलता एक मुलगा आहे आणि तो आहे तर सगळं आहे. भले तो आजारी असू दे, त्याला ताप असू दे, काही असू दे, मी त्याला नवीन कपडे हे लक्ष्मीपूजनसाठी घेणार आहे. छोटीशी का होईना मी पूजा करणार आहे, तर त्याच्यामुळे उद्या त्याच्यासाठी मी घेईन कपडे वगैरे. आज तर काही मला पॉसिबल झालं नाही, झालं नाही म्हणजे की जाणार होते मी, विचार केलेला की जाते ह्याला घेऊन, पण त्याला ताप पण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज धनतेरस आहे, त्याच्यामुळे म्हटलं उद्या घेऊया, उद्या काही नाही आहे तर म्हटलं उद्या घेऊया. तर ठीक आहे. तर अशी छोटेसंच माझा हा व्हिडिओ आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या कुटुंबाकडनं. आणि स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आनंदी राहा, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून रडत नाही तर हसत जगा. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.